गुटखा माफिया विरोधात बहुजन पॅंथर सेनेचे आंदोलन, प्रशासनाची कारवाई अपुरी. मोहोळ प्रतिनिधी. बहुजन पॅंथर सेना संघटनेच्या वतीने गुटखा माफिया विरोधात मोहोळ पोलीस स्टेशनसमोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू आहे. पोलीस प्रशासन व अन्न व औषध प्रशासनाने गुटखा माफिया विरोधात कोणतीही ठोस कारवाई केली नसल्याने संघटनेने हा आंदोलनाचा मार्ग स्वीकारला आहे. 12 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजता सुरू झालेल्या या धरणे आंदोलनाचा पहिला दिवस सायंकाळी 5 वाजेपर्यंत यशस्वीपणे पार पडला. संघटनेचे अध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली पोलिसांना गुटख्याच्या ठिकाणी नेण्यात आले. या कारवाईत सुगंधी केमिकलयुक्त तंबाखूचे 1,40,000 रुपयांचे साठे जप्त करण्यात आले. मात्र या प्रकरणी गुटखा माफिया सागर कोळी, रशीद तांबोळी तसेच साठवणूक करणारा समाधान दहिवडे यांच्यावर कोणतीही ठोस कारवाई करण्यात आली नाही. यामुळे बहुजन पॅंथर सेनेने आपले आंदोलन सुरूच ठेवण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. संघटनेचे म्हणणे आहे की गुटखा माफियांना रोखण्यासाठी प्रभावी पद्धतीने काम करणे आवश्यक आहे. पोलीस प्रशासनाने या प्रकरणात तातडीने कारवाई करावी, अन्यथा आंदोलन आणखी तीव्र केले जाईल, असा इशाराही देण्यात आला आहे. गेल्या काही काळात गुटख्याचा वापर व विक्री रोखण्यासाठी पोलीस प्रशासन आणि अन्न औषध प्रशासनाने उपाययोजना करण्याचे आश्वासन दिले होते. मात्र अद्याप काही ठोस परिणाम दिसत नसल्यामुळे संघटनेने हा आक्रमक पवित्रा घेतला आहे. या आंदोलनाकडे स्थानिक नागरिक व सामाजिक संघटनांचेही लक्ष लागले आहे. आता प्रशासन या संदर्भात कोणती भूमिका घेते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. धन्यवाद.
जय हिंद, जय संविधान. पॅंथर बहुजन सेनेच्या वतीने मोहोळ शहरा व परिसरातील गुटखा माफिया विरोधात आंदोलन छेडण्यात आले होते. आंदोलन दरम्यान आंदोलनाच्या पहिल्या दिवशी म्हणजे 12 तारखेला पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री केसकर साहेब यांना घेऊन ज्या ठिकाणी हा प्रतिबंधित असलेला साहित्य लपवण्यात येते त्या ठिकाणी छापा मारण्यात आलं. त्या संघटनेचे पदाधिकारी आम्ही सर्व उपस्थित होतो. त्या ठिकाणी जाऊन पाहिले असता त्यात 2 पोते जवळपास 1,40,000 रुपयाचे महाराष्ट्रात प्रतिबंधित असलेले सुगंधित केमिकलयुक्त तंबाखू मिळून आले. दहिवडी नावाच्या शेतकऱ्यांनी सदर साहित्य लपवून ठेवल्याचे निदर्शनास आले. त्याच्याकडे चौकशी केली असता सदर माल हा कोळी नावाच्या व्यक्तीकडे असल्याचे सांगण्यात आले. त्यानुसार दिगंबर कोळी या व्यक्तीवर कारवाई करण्यात आलेली आहे. तशी तक्रार माननीय अन्न सुरक्षा अधिकारी यांनी मोहोळ पोलीस ठाणे येथे दिलेली आहे. ही झालेली कारवाई अपुरी व आमच्या संघटनेच्या दिशाभूल करणारी आहे. कारण संघटनेने अगोदरपासून म्हणत आहे की मोहोळ शहरात विषारी गुटखा, सुगंधित सुपारी, प्रतिबंधित साहित्य विकणारे सर्वात मोठे माफिया हे सागर कोळी आणि राशीद तांबोळी आहे. स्वतःची कातडी वाचविण्यासाठी सागर कोळी यांनी आपले नातेवाईक दिगंबर कोळी यांना पुढे करून यांना डमी आरोपी म्हणून थांबवलेलं आहे आणि पोलिसांनी ते मान्य केलेलं आहे. दुसरं महत्वाचे म्हणजे जे साहित्य लपवण्यात आले होते, ज्या ठिकाणी लपवण्यात आले होते त्या जाग्याच्या मालकावर कुठलीही कारवाई करण्यात आलेली नाही. त्याच्यावर देखील कारवाई होणे अपेक्षित होते. पोलिसांनी अर्धवट व अपुरी कारवाई केल्याने संघटना सोमवारपासून आंदोलन उग्र रूपाचे करणार आहे. याबाबत संघटना माननीय पोलीस अधीक्षक, माननीय जिल्हाधिकारी, माननीय आयुक्त अन्न औषध प्रशासन यांना पत्रव्यवहार करून सदर घटनेत जे जे काही त्रुटी राहिल्यात, जर त्रुटी जाणून बुजून अधिकाऱ्यांनी ठेवले असतील तर त्या अधिकाऱ्यावर कारवाई व्हावी आणि संबंधित गुटखा माफिया जे मुख्य माफिया आहेत त्यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी या मागणीसाठी आमचे आंदोलन चालू राहणार आणि उग्र रूपाचे आंदोलन चालू करणार, हेच मी यावेळी सांगू इच्छितो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.